हो.
इथे बघा, तूर शिवनेरी 45 आपण थोडं उंच भागावर असल्यामुळं कशा प्रकारे दिसत आहे आणि कशी वाकून पडली आहे. हा 17 एकरचा प्लॉट जो आहे एक सारखा अशा प्रकारे दोन्ही ओळीमध्ये असा बाक आलेला आहे, दोन्ही साईडला भांग पडलेले आहेत आणि 10.5 फूट अंतर जे आहे हे सर्व पॅक झालेलं आहे आणि तूर परिपूर्ण असा माल लदबदून पडलेला आहे आणि कोरडवाहूला असून सर्वात जबरदस्त व्हरायटी आहे. कोरडवाहूला असूनसुद्धा अशा प्रकारे वाकून पडली आणि इथं शिवार पेरी चालू आहे शेतकऱ्यांची बघण्यासाठी. बघा इथं कशा प्रकारे शेतकरी पण इथं बघायला आलेले आहेत आणि शेतकरी तुरीला बघून, ह्या 17 एकरच्या प्लॉटला बघून परेशान झाले आणि विशेष म्हणजे त्यांना ही तूर एवढी आवडली की एकदम समाधानी झाले आणि त्यांचं म्हणणं आलं तूर असावं तर अशी शिवनेरी 45 आणि मर जर म्हणसाल तर मरीचं एकही झाड इथं दिसत नाही, कारण या तुरीला मर लागत नाही. URUB प्रक्रिया असल्यामुळं कुठेही वानझाड किंवा मर किंवा ज्याला उबळ म्हणतो कुठेही आपल्याला इथं दिसत नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारण भरपूर तुरी ह्या अतिपावसामुळे किंवा बुरशीच्या अटॅकमुळं कुटाराच्या जागी अशा मरतात, पण इथं कुठेही मेलेली नाही, एकदम अशी उबळ नाही, काही नाही. फक्त ही तूर आपल्याला इथं हिरवीगार आता दिसत आहे. शेंगा काहीच्या वाळल्या, काही टक्के राहिल्या आहेत, आपण इथं बघू शकता. आणि URUBमुळं आपल्याला इथं नत्राचं NPKची मात्रा जी आहे ही जमिनीत जेवढा साठा आहे तो सर्व आपल्याला मिळून जाईल. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जेवढा साठा आतापर्यंत आपण खताचा दिलेला आहे ते सर्व आपल्या पिकाला उपलब्ध होती URUBमुळं आणि फक्त एकाच वर्षी पेरता येते, पुन्हा पुन्हा पेरता येत नाही आणि प्रक्रिया केल्याशिवाय आपल्याला पेरता येत नाही, कारण URUB प्रक्रिया केल्याशिवाय कुठल्याही पिकाला ॲव्हरेज येत नसतो. URUB प्रक्रिया हे करणं महत्त्वाचं असते. भरपूर उत्पादन देणारी ही तूर आहे. सिलेक्शन शिवनेरी 45 URUB प्रक्रियायुक्त आपण इथं बघू शकता कशा प्रकारे आहे ते. कुठेही मर लागणार नाही. विशेष म्हणजे पानाची जाडी जाड येईल.
खालून बुडातून या तुरील माल भराची आहे ना आणखी.
हो, तरी बी त्याच्यापेक्षा ठोकर वाटायला ना मामा.
भोसा आहे तो दात आहे मस्त शेंगा.
हो,
याच्यात होते 50 क्विंटल.
हां, 50च्या वरही जाऊ शकते, काही सांगता येत नाही. काही याच्यात रग दिसायली मला ताकद.
हो. इकडं शेंगा आता धरल्या बऱ्या, ते वाकली नाही इकडं.
हो,
तरी पूर्ण भराचे आहे, भरले की आणखीन वाकली.
हो, हे जमीनला टेकणारी हो मामा.
हो.
इकडे जास्त धरल्या.
आपण इथं बघू शकता अशा प्रकारे कशा प्रकारे तूर अशी वाकून पडलेली आहे.
त्या तुरीपेक्षा शेंगा दाट वाटते.
तर ही सर्वात महत्त्वाची शिवार फेरी जी आहे या तुरीची सर्वात महत्त्वाची शिवार फेरीच निघाली, कारण या शिवार फेरीमध्ये पूर्ण तुरीचं आपल्याला जसं पाहिजे तसं नियोजन आपल्याला इथं मिळालेलं आहे आणि ही तूर सर्वात जास्त उत्पन्न देणारी तूर निघाली आहे, शिवनेरी 45.